नमस्कार. आज आपण स्वप्नांचा विचार करूयात. काही शुभ स्वप्ने काय दिसल्याने आपल्याला ते शुभ स्वप्न असतं ते आपण आज बघूयात. शुभ स्वप्ने: रोदन, वीणावादन, नौकेत बसणे, पाण्याने स्नान करणे, आपला मृत्यू, दीप, धान्य, कन्या, पक्षी पाहणे, गाय, म्हैस, वाघीण, सिंहीण यांचे दूध पिणे, राजदर्शन, तृण, दुर्वा असलेल्या भूमीवर चालणे, पिता, माता, मित्र यांचे दर्शन होणे ही स्वप्ने आनंदजनक होत. निरभ्र आकाश, स्वतःचे चालणे, पुलावरून न अडखळता पलीकडे जाणे, प्रेतदर्शन, मेजवानीचा फक्त समारंभ पाहणे, स्वतः धावणे, स्वर्गप्राप्ती, घर बांधणे, जिन्यावर किंवा शिडीवर चढणे, गायन वादन ऐकणे, पशूंचा समुदाय पाहणे या स्वप्नांनी त्वरित कार्यसिद्धी होते. मुंग्या पाहणे, स्वतः उत्तम पोशाख केलेला पाहणे, आपल्याला कोणीतरी पकडलेले पाहणे, धान्य, कापड यांची खरेदी, किल्ला ही स्वप्नात दिसणे शुभसूचक होत. कापूस, भस्म, भात, ताक या वाचून इतर पांढरे पदार्थ स्वप्नात दिसणे चांगले आणि गाय, देव, ब्राह्मण, हत्ती या वाचून इतर काळे पदार्थ स्वप्नात दिसतील तर वाईट समजावे. तलाव, नदी, समुद्र यातून तरून जाणे किंवा ती पाहणे, चंद्र सूर्याची मंडळे पाहणे, मोठ्या राजवाड्यावर चढणे, माडीवर किंवा पर्वतावर चढणे, दही भाताचे भोजन, खीर पिणे, पांढरे वस्त्र, गंध, फुले, रत्ने, अलंकार ही पाहणे अशा स्वप्नांनी मोठा मान सन्मान प्राप्त होतो. देव, ब्राह्मण, राजा, हरिण, हत्ती, घोडा, सोने, उत्तम अलंकार घातलेल्या व पांढऱ्या वस्त्र नेसलेल्या सुवासिनी स्त्रिया ही पाहणे, सिंह, घोडा, बैल, उंबर, पर्वत, ताडमाड इत्यादी फळझाडे यावर चढणे, आरसा, मांस, कमळे यांची प्राप्ती होणे, पांढऱ्या सापाने उजव्या हाताला दंश करणे, पाण्यात उभे असता सुसर चावणे, विंचू चावणे, आपल्याला बांधलेले पाहणे, शरीर, घर, पालखी, गाडी इत्यादिकांना आग लागलेली पाहणे, कोंबडी, बेडूक, मोर वगैरे पाहणे, जंगलात भटकणे इत्यादी इत्यादी प्रकारच्या स्वप्नांनी धनलाभ, स्त्रीलाभ आणि कार्यसिद्धी होते. एखाद्या माणसाचा मृत्यू स्वप्नात पाहिला असता त्या माणसाला आरोग्य प्राप्त होते व त्याची आयुष्यवृद्धी होते.
रात्रीच्या पहिल्या प्रहारात पडलेले स्वप्न 1 वर्षाने फलदायक होते. दुसऱ्या प्रहरात पडलेले स्वप्न 8 महिन्यांनी फळ देते. तिसऱ्या प्रहरात पडलेले स्वप्न हे 3 महिन्यांनी फळ देते. चौथ्या प्रहरात पडलेले स्वप्न 1 महिन्याने फळ देते. अरुणोदयी स्वप्न पडले असेल तर 10 दिवसात फळ मिळते व सूर्योदयाच्या वेळी स्वप्न पडले असेल तर तत्काळ फळ मिळते. आता आपण अशुभ स्वप्ने बघूयात. अशुभमध्ये मधमाशांना उडताना पाहणे, भूमीवरील द्रव्य गोळा करणे, कर्ज घेणे, बंदुकीचे आवाज ऐकणे, हातात चाकू घेणे ही स्वप्ने दुःखमूलक असतात. पळस, वारुळ, कडुनिंबावर चढणे, तेल, लोखंड, कापूस यांची प्राप्ती होणे ही स्वप्ने शरीराला पीडा देतात. लग्न किंवा घड्याळ बंद पडलेले पाहणे हे स्वप्न कोणाची तरी मृत्युवार्ता कळण्याचे सूचक आहे. कोळसे, तांबडे वस्त्र, तांबड्या फुलांच्या माळा, आकाशातून तारे पडणे, तूप तेल अंगास लावणे, केस गळणे, दात पडणे, कुत्रा, गाढव, उंट, म्हैस, डुक्कर यांचे दर्शन होणे, नाक व कान तुटणे, पाण्यात किंवा चिखलात बुडणे इत्यादी गोष्टी स्वप्नात पाहिल्या असता धनहानी, संकट आणि शरीराला क्लेशकारक होतात. हजामत करणे, नखे काढणे, पक्वानांचे भोजन करणे, काळे पुरुष पाहणे, अमंगळ व काळे वस्त्र नेसलेल्या स्त्रीस बघणे, कोणाचे तरी पत्र येणे, कावळा, घुबड, कोल्हा, गिधड, मांजर यांचे दर्शन घडणे, उंचावरून खाली पडणे, आपल्यापासून फुले, फळे किंवा अलंकार कोणी हिसकावून घेत असलेले पाहणे, ऊन पाणी पिणे, श्राद्ध पिंडदान करणे, स्वतः गाणे, हसणे, रागावणे, झोपाळ्यावर झोके घेणे, ढग आलेले पाहणे, राजद्वारी आपणास दंड होणे, गुहेत किंवा अंधारात जाणे, बाळंतिणीच्या खोलीत जाणे ही स्वप्ने हानिकारक होत. धन्यवाद.